सर, तुमचा अगोदर परिचय द्या.
नमस्कार, मी उदयराज संतोष पाटील, राहणार लव्हे. आज आपला हा प्लॉट आहे 12 एकराचा आणि 6 महिने पूर्ण झाले त्याला. आणि आपण यासाठी BHUMI CHARGER TECHNOLOGY product वापरले आहे, सर्व जैविक प्रोडक्ट वापरले आहे. त्यामध्ये आतापर्यंत आपण 12 पोती एकराला त्यांचा खत टाकलेला आहे. त्यामध्ये 8 पोती भूमी अमृतचे, 2 पोती ऊस स्पेशल आणि 2 पोती ग्रीन महाराष्ट्र, असे 12 पोती एकराला खत टाकलेला आहे, भेसळ केलेला आहे. परत दर 10 दिवसाला आपण त्यांचं भूमी चार्जर जे जे लिक्विड आहे ते एकराला 2 लिटर सोडतो दर 10 दिवसाला. त्याचाच हा रिझल्ट आहे. आजपर्यंत आपण कधीच असा ऊस बघितला नव्हता आमचा तर.
भूमी चार्जर बरोबर गुळ आणि दही देता का?
गुळ आणि दही एकराला त्याच्यामध्ये 2 किलो गुळ, 2 किलो दही बॅलरमध्ये दर 10 दिवसाला.
आणि याच्या अगोदर तुमचा असा कधी आलता का ऊस?
नाही नाही, कधीच नाही. आमच्या ऊस असं कधीच जात नव्हतं.
नव्हता ना?
बरं, चांगला रिझल्ट, एकदम मस्त आहे, व्यवस्थित रिझल्ट आहे याचा.
तुम्ही समाधानी आहेत का भूमी भूमी चार्जर टेक्नॉलॉजीच्या खतावर?
हो, एकदम अत्यंत समाधानी आहे. होय, एकदम व्यवस्थित आहे. त्यांचं फी ही सगळं माफक आहे प्रोडक्टचं.
ओके.